घसरणीनंतर सोन्याच्या दरात आणखी बदल. मुंबई पुण्यात 10 ग्रॅमची किंमत आता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडले. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज 10 नोव्हेंबर 2025 रोजी सोमवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. सोन्याच्या दरात घसरणीनंतर किंचित वाढ झाली आहे, तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज 10 नोव्हेंबर 2025 रोजी देशात 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर आहे 1,22,860 रुपये, तर 22 कॅरेटसाठी 10 ग्रॅम सोन्याचा दर आहे 1,12,622 रुपये, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,51,130 रुपये. याशिवाय 10 ग्रॅम चांदीचा दर आहे 1,511 रुपये. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट सोन्यापासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,162 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 57,296 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 71,620 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,215 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,720 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 92,150 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,277 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 90,216 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,12,770 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 12,286 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 98,288 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,12,860 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,51,130 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याचे शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू दे की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेले GST आणि दागिने मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये 24 कॅरेट सोने म्हणजे 99.99% शुद्ध सोने असते. 22 कॅरेट सोने म्हणजे 91.6% शुद्ध सोने असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध सोने असते, तर 14 कॅरेट सोने हे 58.3% शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.